गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, सद्गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री सद्गुरुवे नमः. jay jay raghuvir samarth, shriram samarth. सद्गुरू चरणांना नतमस्तक होऊन आपण या सुंदर सकाळच्या मनमोहक वातावरणामध्ये या निरूपणास सुरुवात करूया. माईबाप सज्जनांचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत की अनंत चतुर्थीचा उपवास आहे ना, तो आता जवळ आलेला आहे आणि वर्षातून एकदाच येणारा हा उपवास आहे ना, हा अनंत चतुर्थींमध्ये सर्वात महत्त्वाचा मानला जातो आणि हा संकल्प पूर्तीचा हा उपवास असतो. आणि प्रत्येकानं हा उपवास केला नाही ना तरी चालेल, पण चुकूनही दोन कामं करू नका. आणि हे दोन नियम आहेत ना, ते मनुष्याने प्रत्येकाच्या जीवनामध्ये जर ते पाळले ना तर कधीच तुम्ही दुःखी होणार नाही. आणि दुसरा, 14 गाठींचा धागा कसा बांधावा, त्या 14 गाठींच्या धाग्यामध्ये काही पावर असते, ती कोणती शक्ती असते ते आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. आणि हे अनंत चतुर्दशी आहे ना, हे व्रत का करतात? कारण का? कारण वैभव प्राप्तीसाठी श्रीकृष्णानं काय सांगितलं पांडवांना, ते सर्व आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत. बघा, म्हणजे मनुष्याचे हालाकीचे जरी दिवस असतील ना, पण त्याने सुद्धा बघा तुम्ही उपासना करून सुद्धा, भक्तिमार्ग करून सुद्धा जर तुमच्या जीवनामध्ये दुःख असतील, तुमचा मुलगा तुमचा मुलगी असो, बघा व्यवस्थित जॉब जरी नसेल ना तरीसुद्धा तुम्ही हा संकल्प प्राप्तीचा हा उपवास आहे, हे संकल्प प्राप्तीचं हे वचन आहे ना, हे तुम्ही जर पाळलं ना तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये फरक पडणार आहे. शास्त्रामध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं आहे की अनंत चतुर्दशी दिवशी बघा श्रीकृष्ण स्वारींनी पांडवांना हा उपाय सांगितला होता. आणि हा उपाय आहे ना, बघा पांडवांची परिस्थिती एवढी बिकट झाली होती ना की बाहेर निघायला सुद्धा जागा नव्हती, एवढं भय निर्माण झालं होतं. पण श्रीकृष्ण स्वारींनी पांडवांना हा उपाय सांगितला आणि वैभव प्राप्त झालं, वैभव निर्माण झालं. म्हणून पांडव आणि कौरवांमध्ये युद्ध झालं ना, आणि त्या युद्धांमध्ये कोण जिंकलं बरं? म्हणून आपण ही पूर्ण माहिती आहे ना, मनुष्याच्या जीवनामध्ये कसं सुख निर्माण करत असते ना, ते आपण या निरूपणामध्ये पाहणार आहोत.
समर्थांनी सांगितलेला आहे, हा चातुर्मास आहे ना, हा हिंदू धर्मामध्ये व्रत वैकल्य आणि सणांचा हा काळ मानला जातो. हा उत्सवच आहे ना, म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये व्रत वैकल्यांची भरपूर गर्दी असते. हा श्रावण महिना असतो ना, तो बघा सणांचा राजा आहे. कारण या महिन्यामध्ये एवढे सण आणि एवढं सुख निर्माण होतं ना की मनुष्याचं मन असतं ना ते हिरवीगार चादर पसरलेली असते. म्हणून या भाद्रपद महिन्यामध्ये बघा हरताळिका, गणेश चतुर्थी, गौरीपूजन, राधा अष्टमी आणि परिवर्तनीय एकादशी, वामन द्वादशी, बघा हे सर्व सण साजरे केल्यानंतर भाद्रपद चतुर्थीला या अनंताचं व्रत करण्याची प्राचीन परंपरा आहे. बघा शास्त्रामध्ये सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. आणि ह्या अनंत चतुर्थीचा दिवस आहे ना तो खूप शुभ मानला जातो आणि या दिवशी गणेशाचं विसर्जन केलं जातं. प्रत्येक वर्षी भाद्रपद महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्दशीला बघा या तिथीला साजरा केला जातो आणि या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची पूजा देखील केली जाते. या दिवशी गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जात असल्यामुळं अनंत चतुर्थीचं हे महत्त्व आहे ना ते आणखीनच वाढतं. बघा शास्त्रामध्ये सुद्धा हे सांगण्यात आलेलं आहे, अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूने 14 लोकांच्या रक्षणासाठी म्हणजे 14 रूपं धारण केली होती. बघा, आणि हे अनंत चतुर्दशीला भगवान विष्णूंच्या अनंत रूपांची पूजा देखील केली जाते. या अनंत चतुर्थी दिवशी बघा व्यक्ती प्रत्येक मनुष्यानं हा संकल्प करायचा असतो आणि हातामध्ये 14 गाठी घेऊन एक धागा बांधायचा असतो आणि हा धागा बांधल्यानं संकटाचा नाश होऊन घरात सुख समृद्धी राहते. यावर्षी अनंत चतुर्दशीचा हा उपवास आहे ना हा 17 सप्टेंबर रोजी आला आहे आणि गणपतीचं विसर्जन अनंत चतुर्दशीलाच केलं जातं ना. आणि तसंच या दिवशी काही खाण्यास मनाई असते. श्री विष्णूंना बघा अनंत समजल्यामुळं त्यामुळं या चतुर्दशीला अनंत चतुर्दशी असं म्हटलं जातं. भाद्रपद शुद्ध चतुर्दशी या तिथीला अनंत चतुर्दशीचं व्रत केलं जातं आणि हे व्रत आहे ना त्या आचर करण्याच्या मागे विशिष्ट कारण आहे, उद्देश सांगितलेला जातो. आणि या व्रताचरणामध्ये श्री विष्णूसह शेष नागाचं पूजन देखील केलं जातं. बघा आपल्या भारतामध्ये नव्हे नव्हे तर महाराष्ट्रामध्ये गणेशोत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा केला जातो. आणि हा गणेशोत्सव आहे ना बघा लोकमान्य टिळकांनी एका विशिष्ट उद्देशानं पार्श्वभूमीवर सार्वजनिक गणेशोत्सव सुरू केला.
हा गणेशोत्सव आहे ना तो 10 दिवस करण्याचं ठरवण्यात आले आणि त्यामुळं हा 10 दिवसीय गणेशोत्सवाची सांगता आहे ना ती अनंत चतुर्दशीला होऊ लागली. त्यामुळं हा अनंत चतुर्दशीची हे वेगळे महत्त्व प्राप्त झालेलं आहे. आणि हे अनंत चतुर्दशीचं व्रत आहे ना ते कसं करावं, अनंत व्रताचा उद्देश काय आहे, या पद्धती आपण आता जाणून घेऊया. 10 दिवस चालणाऱ्या हा श्री गणेश महोत्सवाचा समारोप अनंत चतुर्दशीच्या दिवशी होतो. यंदा ही अनंत चतुर्दशी आहे ना ती 17 सप्टेंबर रोजी आहे आणि हिंदू धर्मामध्ये अनंत चतुर्दशीला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. पूजेनंतर अनंत धागा बांधण्याची परंपरा आहे. या धाग्यामध्ये 14 गाठी मारल्या जातात आणि हा धागा आहे ना रेशीम किंवा कापसाचा बनवला जातो. स्त्रिया डाव्या हातामध्ये बांधू शकतात आणि पुरुष आहेत ना त्यांनी उजव्या हातामध्ये बांधलं तरी चालेल, कारण हा धागा आहे ना तो अनंत धागा असतो आणि हा अनंत धागा बांधल्यानं सर्व दुःख आणि संकट दूर होऊन जातात अशी धार्मिक मान्यता आहे. अनंत चतुर्दशीचं हे महत्त्व आहे ना. अनंत चतुर्दशीची साजरी करण्याचा उल्लेख बघा mahabharat मध्ये सुद्धा आढळतो. सर्व मायबाप सज्जनांना mahabharat ची ही कथा आहे ना ती सर्वांना माहीत आहे. म्हणजे काय, म्हणजे पुराणानुसार पांडवांनी आहे ना ते जुगारामध्ये आपलं संपूर्ण राज्य गमावलेलं होतं. म्हणजे जुगार आहे ना किती वाईट आहे, तरीही सुद्धा बघा गणपती जेव्हा बसतात ना, गणपती जेव्हा आपल्या घरामध्ये विराजमान होतो ना तेव्हा मनुष्य आहे ना नुसता जुगार खेळायला सुरुवात करतो. कारण का, कारण परमेश्वर आपल्या घरामध्ये बसतो आणि आपण जुगार खेळतो, हे कितपत योग्य आहे बरं? जर तुम्हाला याच्यातून बोध जर घ्यायचा असेल ना तर तुम्ही mahabharat मध्ये जा आणि mahabharat मध्ये पांडवांनी जुगारात आपले संपूर्ण राज्य गमावलेलं होतं आणि त्यानंतर त्यांना 12 वर्षाचा वनवास होता आणि 1 वर्ष अज्ञातवास घालवावा लागला. आणि हा अनंत चतुर्दशीचा उपवास आहे ना तो या दिवशी चुकूनही काही खाऊ नका. हा आहे शुभ मुहूर्त. मंगल कार्य काय आहे किंवा कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात आहे ना ती करताना विघ्नहर्ता म्हणजेच श्री गणपतीची पूजा करणं, आराधना करण्याची प्रथा आपल्याकडे असते ना, म्हणून अनेक वर्षापासून चालत आलेला हा भाद्रपद महिन्यातील गणेश चतुर्थीला घरोघरी पार्थिव गणपतीचं पूजनसुद्धा केलं जातं आणि या पार्थिव गणेशाची प्राणप्रतिष्ठा करण्याचा विशिष्ट पूजाविधी असतो. तसेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणपती विसर्जन करण्यापूर्वी हा पार्थिव गणपती मूर्तीची विसर्जन पूजा केली जाते आणि या दिवशी विधिवत गणरायाला निरोप दिल्यानं पुण्य प्राप्त होत असतो. म्हणून घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदत असते. सुरुवातीला श्री गणेशाची पूजा करावी आणि सकाळी उठल्यावर नेहमीप्रमाणे गणपतीची षोडशोपचार पूजा करावी. गणपतीला आवडणारे मोदक, लाडू, मिठाई यांचा नैवेद्य दाखवावा आणि गणपतीला नवीन वस्त्रे अर्पण करावीत. एका कापडामध्ये सुपारी, दुर्वा, मिठाई आणि काही पैसे घ्यावेत. या वस्तू एका कापडात गुंडाळून गणपतीच्या मूर्तीजवळ ठेवाव्यात आणि विसर्जनापूर्वी गणपतीची मनोभावे आरती करा, जय जयकार करावा. गणेशोत्सव काळामध्ये अनावधानाने झालेल्या चुकांबद्दल गणपतीकडे क्षमायाचना करावी आणि गणपतीच्या मूर्तीसह पूजा साहित्य, हवन साहित्य, अन्य सर्व वस्तू विसर्जित कराव्या आणि मग मंत्र म्हणावा. यांतो देवगणा सर्वे पूजामादाय पार्थिवीम इष्टकाम प्रसिद्ध्यर्थ पुनरागमनायच. ही गणपतीची प्रार्थना झाल्यावर असा मंत्र म्हणून मूर्तीला अक्षता अर्पण कराव्यात. म्हणजे पूर्वी प्राणप्रतिष्ठेने आलेले देवत्व विसर्जित होतं आणि त्यानंतर मूर्ती स्थिर आसनावरून थोडी पुढे सरकून ठेवावी. मग मूर्ती उचलून समुद्रात किंवा तुमच्या नदीमध्ये कुळाचाराप्रमाणे योग्य त्या पवित्र स्थळी विसर्जित करावी. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या दिवशी मीठ अजिबात खाऊ नये. या दिवशी मीठ खाल्ल्यानं घरात न जाणारी दारिद्र्यता येत असते. बघा, इथे लक्षात असू द्या, कारण हे शास्त्रामध्ये सांगण्यात आलेलं आहे. या अनंत चतुर्थीच्या दिवशी आहे ना, बघा, मीठ कधीच खाऊ नये. जेव्हा आपण मीठ खातो ना तेव्हा दारिद्र्याचं प्रमाण असतं ना, आपल्याकडे जास्त ऊर्जेनं येत असतं आणि नको त्या गोष्टीवर आपला खर्च होत असतो. घरामध्ये आजारपण वाढायला सुरुवात होते, घरामध्ये अलक्ष्मीचा वास होतो, त्यामुळं लक्ष्मी घर सोडून निघून जाते. आणि जिथे अलक्ष्मी येते तिथे लक्ष्मी थांबेल का? कधीच थांबणार नाही. म्हणून नकारात्मकता वाढत असते. म्हणजे निश्चितच अशी जागा आहे ना ती लक्ष्मीला कधीच आवडत नाही. त्यामुळं शास्त्रामध्ये अनंत चतुर्थीच्या दिवशी हे मीठ खाण्याला सक्त मनाई केली जाते. त्यामुळं या दिवशी मीठ खाणं वर्जित असतं. जे लोक उपवास करतात ना त्यांनी तर मीठ हे खाऊच नये, मात्र जे उपवास करत नाही त्यांनीही कधीच मीठ खाऊ नये. यामुळं संपूर्ण परिवाराला नकारात्मक प्रभाव पडत असतो.
तसेच या दिवशी काळे कपडे परिधान करू नका. या दिवशी काळे कपडे परिधान केल्यामुळं काळा रंग आपल्या शरीरातील ऊर्जा शोषून घेण्याचं काम करतो आणि हा काळा रंग आहे ना तो परिधान केल्यानं आपल्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव पडत असतो. त्यामुळं या दिवशी या गोष्टींची विशेष काळजी घ्यायला हवी. पण या दिवशी तुम्ही जास्तीत जास्त पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करू शकता आणि जास्तीत जास्त पिवळा रंग जर आपल्या शरीरावर असेल ना तर श्री गणेशांचा आशीर्वाद आहे ना तो नक्कीच तुमच्यावर पडणार आहे. कारण भगवान श्री गणेश आहेत ना ते भगवान विष्णू यांनासुद्धा पितांबर वस्त्र आवडतं. आणि यावेळी चतुर्दशीला तिथी 17 सप्टेंबरला आहे आणि हे अनंत चतुर्दशी आहे ना ते गणपती बाप्पांचं विसर्जन केलं जातं. तुम्हाला माहीतच आहे, पण आजचा दिवस आहे ना तो भगवान विष्णूंनाही समर्पित केला जातो. या दिवशी भगवान विष्णूंची आराधना, उपवास, कथा वाचल्यामुळं शुभ फळांची प्राप्ती होते. म्हणजे ही अनंत चतुर्दशी आहे ना फक्त गणपतीपुरते मर्यादित नाही, गणपती बाप्पा पुरते मर्यादित नाही, तर श्री विष्णूंचंही सुद्धा हे आपल्याला फळ मिळणार आहे. या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आहे ना सर्वात महत्त्वाचा उपाय म्हणजे या दिवशी 14 गाठी बांधलेले विशेष रक्षासूत्र आहे ना, म्हणजे तो धागा आहे तो धारण करावा. कारण भगवान विष्णूंच्या कृपेनं हे रक्षासूत्र आहे ना ते जीवनातील प्रत्येक अडथळे दूर करत असतो आणि अशी भाविकांची श्रद्धा आहे. म्हणून अनंत चतुर्दशीच्या दिवशी आहे ना हा उपाय नक्कीच करा. अनंत चतुर्दशीला ही व्रत आणि पूजा करण्याव्यतिरिक्त या दिवशी एक उपाय अवश्य करा. अनंत चतुर्दशीच्या दिवशी हातात अनंत सूत्र बांधा. ते बांधल्यानं जीवनातील सर्व संकटे दूर होतील. अनंत सूत्रामुळं प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. सर्वात शक्तिशाली संरक्षण अनंत आहे. म्हणून अनंत चतुर्दशीला हा बांधलेला 14 गाठीचा धागा आहे हा 14 लोकांचे प्रतिनिधित्व करत असतो. यामध्ये बघा तुम्ही बारीक लक्ष देऊन ऐका, कारण हे निरूपण आहे ना तुमच्या जीवनाचं सार आहे. यामध्ये बघा भूर्लोक, बघा पहिला भूर्लोक, दुसरा भुवरलोक, तिसरा स्वरलोक, चौथा महरलोक, पाचवा जनलोक, सहावा तपोलोक, सातवा ब्रह्मलोक, आठवा अटळ, नववा विठ्ठल, 10वा सतळ, 11वा रसातळ आणि 12वा तळताळ, महातळ आणि पाताळ लोक यांचा सुद्धा समावेश होतो. अनुष्ठानाप्रमाणे बांधून अनंत चतुर्दशीच्या दिवशी ही व्रत आणि उपासना केल्यानं तर अक्षय पुण्य प्राप्त होतं. म्हणून प्रत्येकानं लक्षात ठेवा, अनंत चतुर्दशीच्या दिवशी बघा तुम्ही भले आता ब्रह्ममुहूर्तावर उठत नसाल, पण हे अनंत चतुर्दशीच्या दिवशी आहे ना, प्रत्येकानं ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. आणि जेव्हा ब्रह्ममुहूर्तावर उठले ना तेव्हा तुम्ही गणेशाची पूजन करायचं आहे, गणेशाच्या नामाचं जप करायचं आहे. कारण हा संकल्प आहे ना, निश्चित तुमचे जे काही स्वप्न आहेत ती नक्कीच पूर्ण होणार आहेत. आणि हा धागा बांधायचा आहे. या धाग्याला बांधली जाणारी प्रत्येक गाठ आहे ना, ती प्रत्येक जगाचं प्रतिनिधित्व करत असते. या रेशीम धाग्यानं हा बनवलेला हा धागा आहे ना, ते माणसाचं संरक्षण कवच आहे आणि ते बांधल्यानंतर पूर्ण भीतीपासून मुक्ती मिळत असते. असं मानलं जातं की जो व्यक्ती 14 वर्ष सातत्यानं सर्व नियमांसह पूजा करतो ना आणि अनंत सूत्राला 14 गाठी बांधतो, त्याला भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि वैकुंठाची सुद्धा प्राप्ती होते. त्याला सर्व सुखांची, समृद्धीची, ही भरभराटीची, आरोग्याची प्राप्ती होत असते. आणि या काळामध्ये बघा, पांडवांनी आपलं वचन पूर्ण करण्यासाठी जंगलामध्ये वास्तव्य केलं होतं आणि यावेळी युधिष्ठिराने भगवान श्रीकृष्णाला आपलं राज्य परत मिळवण्याचा आणि दुःख दूर करण्याचा मार्ग विचारला. तेव्हा श्रीकृष्णाने त्यांना सांगितलं की जुगारामुळे माता लक्ष्मी तुमच्यावर नाराज झाली आहे. तुम्हाला तुमचं राज्य परत मिळवायचं असेल ना, तर तुम्ही अनंत चतुर्दशीचं हे व्रत ठेवा आणि भगवान विष्णूंची पूजा करा. हे व्रत केल्यानं तुम्हाला सर्व काही परत मिळेल. यानंतर श्रीकृष्णानं युधिष्ठिराला या व्रताचं महत्त्व सांगणारी कथाही सांगितली. यानंतर युधिष्ठिराने अनंत चतुर्दशीचं हे व्रत केलं आणि पांडवांना त्यांचं राज्य परत मिळालं. म्हणजे अनंत म्हणजे काय, जो कधी मावळणार नाही आणि कधी संपणार सुद्धा नाही. आणि तो चतुर्दशी म्हणजे चैतन्यरूपी शक्ती आहे. आणि ही भाद्रपद शुद्ध चतुर्दशी आहे ना, या तिथीला अनंत चतुर्दशीचं हे व्रत असतं. मुख्यतः हे व्रत आहे ना, गतवैभव प्राप्त करण्यासाठी श्री विष्णूंना अनुसरून केलं जातं. या व्रतामध्ये शेषनाग आणि यमुनेचं पूजनसुद्धा केलं जातं.
म्हणजे काय? म्हणजे तुम्ही अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुमच्या जवळ नदी असेल त्याचंसुद्धा पूजन केलं पाहिजे. कोणी सांगितल्यास किंवा अनंताचा दोरा सापडल्यास ना हे व्रत करतात, अशी मान्यताच आहे ना. बघा, 2024मध्ये 17 सप्टेंबरला हा अनंत चतुर्दशी आहे ना, आणि हे या दिवशी हे व्रत करायचं आहे. आणि हे अनंत व्रत आहे ना, त्या अनंत चतुर्दशीच्या व्रताची ही मुख्य देवता अनंत म्हणजे श्री विष्णू आहे. शेषनाग आणि यमुना अन्य देवता आहेत. आणि या व्रताचा कालावधी आहे ना तो 14 वर्षाचा असतो. या व्रताचा प्रारंभ कोणी सांगितल्यास किंवा अनंताचा दोरा सहजपणे सापडल्यास करतात आणि मग ते त्या कुळात सुरू होते. म्हणजे अनंताच्या पूजेमध्ये 14 गाठी मारलेला तांबडा रेशमाचा दोरा असतो तो पूजला जातो आणि पूजेनंतर दोरा यजमानाच्या उजव्या हातामध्ये बांधतात. आणि ही चतुर्दशी पौर्णिमायुक्त असल्यास विशेष लाभदायक ठरते. म्हणून आता ही पूजा करावी कशी? बघा, चौरंगावर सर्वतोभद्र मंडळ काढतात आणि त्यावर पूर्ण पात्र ठेवून अष्टदल काढतात. त्यावर 7 फणांचा दर्भाच्या अंकुरानं बघा शेष नाग काढून त्याच्या पुढं हळदीनं रंगवलेला 14 गाठींचा दोरा ठेवतात. त्या कुंभाला वस्त्राचं वेष्टन करतात आणि कुंभातील पाण्याला यमुना मानलं जातं. शेष आणि यमुना यांची पूजा झाल्यावर विष्णूंची 16 उपचारांची पूजा केली जाते. अंगपूजा, आवरण पूजा आणि नामपूजा अशा आणखी अंगभूत पूजांचा यात समावेश केला जातो. पुष्पांजली झाल्यावर अर्घ्य देतात आणि प्रार्थना करून 14 गाठींचा दोरा हातावर बांधला जातो किंवा गळ्यात धारण केला जातो. वडे आणि घारगे यांचे वाण देतात आणि व्रत देवतांचे विसर्जन करतात. प्राचीन नागपूजक लोक वैष्णव धर्मामध्ये आल्यावर ही पूजा व्रतरूपामध्ये आली असावी असा संकेत मानला जातो. बघा, आता आपण पाहूया अनंत चतुर्दशीची नक्की कथा काय आहे. प्राचीन काळी एक तपस्वी ब्राह्मण राहत होता आणि त्याचं नाव होतं सुमंत आणि पत्नीचं नाव होतं दीक्षा. या दोघांना सुशीला नावाची पुण्यवान मुलगी होती आणि ही सुशीला लहान असताना तिची आई होती ना, ती दीक्षा मरण पावली. आणि काही काळानंतर सुशीलाचे वडील सुमंत यांनी कर्कशा नावाच्या महिलेशी लग्न केलं. काही दिवसानंतर सुशीलाचा विवाह ब्राह्मण कौंडिन्य ऋषीशीही झाला. सुशीलाच्या निरोपाच्या वेळी तिची सावत्र आई कर्कशा हिने काही विटा आणि दगड बांधून जावई कौंडिन्याला दिले आणि त्यामुळं कौंडिन्याला कर्कशाचे हे वागणं खूप वाईट वाटलं. दुःखाने तो आपल्या पत्नीसह निघून गेला आणि वाटेत रात्र झाली होती म्हणून तो एका नदीकाठी थांबला आणि संध्याकाळी भगवंताचं नामस्मरण करू लागला. काही वेळानं तिथे काही स्त्रिया सुशीलाला दिसल्या आणि त्या कोणत्या ना कोणत्या देवतेची पूजा करताना दिसल्या. सुशीलानं त्या स्त्रियांना पूजेबद्दल विचारलं तेव्हा त्याने तिला भगवान अनंताची पूजा आणि त्याचं महत्त्व सांगितलं. सुशीलानेही त्याच वेळी व्रत केलं आणि 14 गाठींचा धागा बांधून कौंडिन्याकडे आली आणि कौंडिन्यानं सुशीलेला त्या धाग्याबद्दल विचारलं तेव्हा सुशीलानं त्याला सर्व प्रकार सांगितला. कौंडिन्यानं हे सर्व स्वीकारण्यामध्ये नकार दिला आणि तिच्या हातावर बांधलेला तो अनंत धागा काढून आगीत टाकला. यामुळं धाग्याचा अपमान झाला आणि यानंतर त्याची सर्व संपत्ती होती ना ती नष्ट होऊन गेली आणि तो दुःखी राहू लागला. खूप दिवस उलटल्यानंतर कौंडिन्यानं सुशीलाला या गरिबीचं कारण विचारलं तेव्हा तिनं भगवान अनंताचा धागा जाळल्याची आठवण करून दिली. हे ऐकून कौंडिल्य अनंत सूत्र घेण्यासाठी वनाकडे निघाला. अनेक दिवस जंगलामध्ये शोधाशोध करून सुद्धा जेव्हा त्याला अनंत सूत्र सापडलं नाही ना तेव्हा तो निराशेने जमिनीवर कोसळला. त्यानंतर त्याला भगवान विष्णू प्रकट झाले आणि कौंडिन्याला अनेक उद्देशून म्हणाले, हे कौंडिन्या, तू माझा तिरस्कार केला होतास म्हणून तुला खूप त्रास सहन करावा लागला. आता तुला पश्चाताप झाला आहे ना, म्हणून मी तुझ्यावर प्रसन्न आहे. आता घरी जाऊन अनंत चतुर्दशीचं हे व्रत कर. 14 वर्ष उपवास केल्यावर तुझे दुःख दूर होईल आणि तू धनवान होशील. त्यानंतर कौंडिन्यानं अनंत चतुर्दशीचं हे व्रत केलं आणि त्याची सर्व संकटापासून सुटका झाली. आता हे रक्षासूत्र कसं परिधान करावं त्याबद्दल आपण पाहूया. बघा, अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ करून स्वच्छ कपडे घाला, जवळच्या मंदिरामध्ये जा किंवा घरी देवांचं पूजन आरती करा. यासाठी कळश स्थापित करून त्यावर धातूचे भांडे ठेवून अनंताची स्थापना करावी. हा कळश आहे ना म्हणजे भगवान विष्णूंचं रूप आहे. त्यानंतर रेशमी धाग्याला हळद आणि कुंकू लावून ते रक्षासूत्र तयार करा. त्या धाग्याच्या 14 गाठी बांधा, म्हणजे फळे, फुले, हळद, अक्षदा, प्रसाद इत्यादी सर्व अर्पण करून विधीनुसार भगवंताची पूजा करावी.
पूजेच्या शेवटी अनंत चतुर्दशीचे हे व्रतकथा वाचा आणि अनंत उजव्या हातामध्ये पवित्र धागा धारण करा. हे अनंताचं व्रत करण्याचा दिवस म्हणजे देहातील चेतना स्वरूप क्रियाशक्ती विष्णुरूपी शेष नागाच्या आशीर्वादानं कार्यरत करण्याचा हा दिवस आहे. या दिवशी विष्णूच्या क्रियाशक्तीरूपी लहरी या कार्यान्वित झालेल्या असतात असं मानलं जातं. शेष देवता विष्णू तत्वाशी संबंधित पृथ्वी आहे. आप आणि तेज या लहरींची उत्तम वाहक मानली जाते. म्हणूनच या शेषाला या विधीमध्ये अग्रगण्य स्थान दिलेलं आढळतं. या दिवशी ब्रह्मांडात कार्यमान असणाऱ्या क्रियाशक्तीच्या लहरी असतात, त्या सर्पिलाकार रूपात असल्यानं शेषरूपी देवतेच्या पूजाविधीनं या लहरी त्याच रूपामध्ये या जीवाला मिळणं शक्य होतं. असं सांगितलं जातं की पुरुषांनी आपल्या उजव्या हाताला आणि महिलांनी आपल्या डाव्या हाताला हा दोरा बांधावा. मानवी देहामध्ये 14 प्रमुख ग्रंथी असतात. या ग्रंथीचं प्रतीक म्हणून या दोऱ्याला 14 गाठी असतात आणि या विशिष्ट देवतेचे या गाठींवर आवाहन केलं जातं. या 14 गाठींच्या दोऱ्यांची या मंत्राच्या साहाय्यानं प्रतिकात्मक रूपामध्ये पूजा करतात आणि यामुळं या चेतनेच्या प्रवाहाला गती मिळून या देहाचे कार्यबळ वाढवण्यामध्ये सहाय्यता मिळते. त्यानंतर पुन्हा पुढील वर्षी हा जुना दोरा झाला ना, तो विसर्जित करून क्रियाशक्तीनं प्रभारित नवीन दोरे बांधले जातात. तसेच या 14 गाठी श्री विष्णूजींनी निर्माण केलेल्या या 14 लोकांचे प्रतीक मानले जातात. म्हणूनच द्वित क्रीडेमध्ये गमावलेले सर्व वैभव परत मिळवण्यासाठी म्हणजे युधिष्ठिरासह पांडवांनी अनंत व्रताचं आचरण केलं होतं आणि श्रीकृष्णानं पांडवांना या व्रताचं महत्त्व सांगितलं ना, आणि त्या व्रत प्रभावानं पांडवांना त्यांचं गेलेलं राज्य परत मिळालं, हे गतवैभव प्राप्त झालं अशी मान्यता आहे ना. म्हणूनच समर्थांनी सांगितलेलं आहे या अनंत चतुर्दशीच्या दिवशी आहे ना प्रत्येक मनुष्यानं या व्रताचं पालन करावं. पण इथे प्रश्न राहिला तो असा, जर तुम्ही वाईट कर्म करत असाल, जर तुम्ही वाईट कृत्य करत असाल तर त्यांनी सुद्धा हे व्रत करावं का? तर समर्थांनी हे सुद्धा सांगितलेलं आहे की जर तुम्ही वाईट कर्म करत होते पण आता जर तुम्ही संकल्प केला, बघा ज्यांच्या जीवनामध्ये वाईट कर्म होत आहेत पण त्यांना सुधारायचं आहे तर हातामध्ये जळ घ्या ब्रह्ममुहूर्तावर 3:40 उठा. बघा, आंघोळ अष्टमी करा आणि 4 वाजता पूर्णतः तुम्ही तयार झालेले असाल आणि त्या दिवशी पहाटे 4 वाजता उठून हातामध्ये पाणी घेऊन संकल्प करा. बघा, गणेशांचं नाव घ्या, श्री विष्णूजींचं नाव घ्या आणि हे पूजन करून तुम्ही मनातल्या मनामध्ये एक संकल्प करा, माझ्या जीवनामध्ये झालेली जी अधोगती आहे ती आता संपवून टाका आणि मला परत सुखाचे दिवस येऊ द्या. आणि हे असा संकल्प आहे ना, ते प्रत्येकाने करा. जरी तुम्ही वाईट कर्म जरी केले असाल ना, पण आत्तापासून जर संकल्प केला की माझ्या जीवनामध्ये कधीच वाईट कर्म होणार नाही, तर लगेच तुम्हाला ते फळ प्राप्त होईल. म्हणून कसलाही विलंब करू नका. आता जे झाले गेले ते विसरून जा आणि पुन्हा भक्ती मार्गाची कास धरा. तुमच्या जीवनामध्ये भगवंत तुमच्यासोबत कायमचा होता आणि कायमचा असणार आहे. भगवंतांनी तुमची कधी साथ सोडली नाही, पण तुम्ही भगवंताला विसरलेला आहात. कारण हा भगवंत आहे ना, ते खूप भोळं दैवत आहे. तुम्ही हाक मारा, लगेच धावून येईल. म्हणून ही भगवंताचा संकल्प आहे ना, या अनंत चतुर्दशीच्या दिवशी हा संकल्प प्राप्ती आहे ना, तो नक्कीच सर्व मनुष्याने केला पाहिजे. jay jay raghuvir samarth.